संजय राऊतांना आवरा नाहीतर पक्ष संपेल, गिरीश महाजनांनी ठाकरेंना हा खोचक सल्ला दिलाय. राऊतांएवढी दलाली कुणी केली नाही, मंत्री महाजनांचं राऊतांना चोख प्रत्युत्तर पाहायला मिळतंय. त्यामुळे संजय राऊतांनी महाजनांवर केलेल्या टीकेला महाजनांनी प्रत्युत्तर दिलंय.
हातात पोलीस आहेत, पैसे आहेत प्रचंड, टेंडरबाजीतून, खंडणीतून, आणि त्या ताकदीवर लोकांना धमक्या देऊन पक्ष फोडायचे. आणि त्यासाठी जे दलाल नेमलेले आहेत भाजपने, त्यातले एक दलाल म्हणजे गिरीश महाजन. पक्ष फोडणार. मला त्यांच्याविषयी का फार बोलावं असं वाटत नाही. पुढे जाणार पक्ष, ज्या दिवशी आमच्याकडे सत्ता असेल त्या दिवशी पक्ष बदलणारा पहिला माणूस गिरीश महाजन असेल.
संजय राऊत, मी ऐकलं ते म्हणाले भाजपचे दलाल आहेत, पक्ष फोडण्याचं काम हे करतात. मला संजय राऊतांबद्दल काय खरं म्हणजे संजय राऊत आपण ज्या पद्धतीने वागतात, ज्या पद्धतीने बडबड केलेली आहे आणि ज्या पद्धतीने आपण उद्धवजींना त्यांच्या शिवसेनेला त्या ठिकाणी Sharad Pawar साहेबांच्या मांडीवर बसवलं, Congress च्या मांडीवर बसवलं आणि त्यामध्ये जी दलाली केली तेवढी दलाली तर मला वाटतं आजपर्यंत कोणी केलेली नसेल. ही राजकीय दलाली त्यांनी केल्यामुळे सगळा म्हणजे पूर्ण उद्धवजींची सेना सगळी संपली. आज त्यांच्याकडे कोणी शिल्लक राहिलेलं नाही आणि मला वाटतं जर उद्धवजींनी यांना जर आवरलं नाही तर पुढे कोणीही यांच्याकडे राहणार नाही.